औरंगजेब हा क्रूर शासक होता औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता सेक्युलर विचाराचा दाराशिखा याचा खून केला के नुसता खूनच केला नाही तर दाराशिखाचं मुडकं कापून पुन्हा दिल्लीमध्ये फिरवलं स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला त्याच्यावर विष प्रयोग केला त्याला मारून टाकलं आणि सदाकथा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा औरंगजेब कधी हाजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत सदाकथा धर्माचा आधार घेतात आहे मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे तिथे खासदारांच्या लेखीबाळ सुरक्षित नाही हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाचा आहे त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे राहता राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा तर औरंगजेबाची कबर ही मराठी माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या मावळ्यांनी आणि अठरा पकड जातीच्या माणसांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाला जे आव्हान दिलं अफगाणिस्तानचे लोक औरंगजेबाला घाबरत होते औरंगजेब क्रूळ शासक होता मात्र मराठी माणूस हा औरंगजेबाला कधी घाबरला नाही आणि शिवाजी महाराजांचं शौर्य जे आहे है। हे आम्हाला प्रमाण आहे आणि या शौर्याचं प्रमाण आणि त्या इतिहासामध्ये आपण शिवाय औरंगजेबाला कसं काढलं हे त्याच्या कबरीच्या निमित्तानं याच मराठी मातीत त्याच महाराष्ट्राच्या मातीत आपण औरंगजेबाला काढलं आहे